आमदार शिवाजी पाटील यांचा आशीर्वाद कुणाला? चंदगड नगरपंचायतीचे राजकारण लागले तापू, इच्छुकांची फिल्डिंग सुरू. चंदगड येथील नगरपंचायतीच्या निवडणुकीची चाहूल लागताच सर्वच गटाकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. गेल्या निवडणुकीत झालेल्या पराभवाची कसर भरून काढण्यासाठी भाजपाने व्यूहरचना सुरू केली असून नगराध्यक्षपद खुले आहे. त्यामुळे त्यांच्याकडून इच्छुक सचिन बल्लाळ, सुनील कानेकर, सुरेश सातवणेकर, राजेश पाटील, विजय कडूकर यांच्यापैकी कुणाला आमदार शिवाजी पाटील यांचा वरदहस्त मिळणार की ते दुसऱ्याच मोहऱ्याला निवडणुकीत उतरविणार, हा औत्सुक्याचा विषय बनला आहे. गेल्यावेळी नगरपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या प्राची कानेकर यांनी भाजपाच्या समृद्धी कानेकर यांचा 873 मतांनी पराभव केला होता. तो पराभव आमदार पाटील यांच्या जिव्हारी लागला होता. तेव्हापासून त्यांनी चंदगडवर लक्ष केंद्रित करत 2025 मध्ये विधानसभा निवडणुकीत स्वतः चांगले मताधिक्य मिळवले होते. त्यामुळे भाजपाच्या कार्यकर्त्याच्या आशा पल्लवित झाल्या. तेव्हापासून इच्छुकांची संख्या वाढायला सुरुवात झाली. त्यामुळे त्यात भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, सामाजिक कार्यकर्ते सुनील कानेकर, रवळनाथ मंदिराचे सचिव सुरेश सातवणेकर, उद्योजक राजेश पाटील, माजी नगरसेवक विजय कडूकर यासह अनेकांनी आमदार शिवाजी पाटील यांच्याकडे नगराध्यक्षपदासाठी आपलीच वर्णी लागावी म्हणून मोर्चेबांधणी सुरू केली. पण आमदार पाटील यांनी सावध पवित्रा घेत सगळ्या पर्यायांची चाचपणी सुरू ठेवली आहे. कोणत्याही परिस्थितीत नगरपंचायतीवर भाजपाचा झेंडा फडकविणारच असा पवित्रा त्यांनी घेतल्याने त्याचा फायदा आपल्यालाच व्हावा म्हणून गेले काही दिवस इच्छुकांनी आमदार पाटील यांनीच आपल्याला ग्रीन सिग्नल दिला असल्याचे सांगत ते कमाला लागले आहेत. पण त्यांनी मात्र अद्यापही आपले पत्ते उघडले नाहीत. त्यामुळे ते नेमका कोणाला आशीर्वाद देणार हा निर्णय आजही गुलदस्त्यातच आहे. जिल्ह्यातील आगामी काळात विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून जिल्हा पातळीवर आपलं वजन वाढविण्यासाठी तसेच शहरात आपली बाजू अधिक भक्कम करण्यासाठी आमदार पाटील यांच्याकडून प्रयत्न होऊ शकतात. चंदगडमध्ये आमदार पाटील यांच्या मताधिक्यासाठी अनेकांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. त्यामध्ये एकाची निवड करून त्याच्या पाठीशी आपली ताकद ते लावतात की दुसऱ्या पक्षातील ताकदवान नेत्याला आपल्याकडे घेत वेगळी खेळी करतात, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.